आमदार राजेश पाडवी यांचा पंचनाम्याचे आदेश दिल्यानंतर प्रत्यक्ष आज नुकसानग्रस्त भागाचा दौरा. शहादा तालुक्यात वादळी वाऱ्यासह अतिवृष्टीच्या पावसाने 326 घरांची पडझड. 150 एकरपेक्षा जास्त शेतातील केळी पीक व पपई पीक नेस्तनाभूत, 6 गायी व 2 माणसे जखमी. तालुक्यात गेल्या 4 दिवसांपूर्वी वादळ वाऱ्यासह अतिवृष्टी पावसाने 326 घरांची पडझड झाली. 150 एकरपेक्षा जास्त शेतीतील केळी, पपई पीक नेस्तनाबूत झाले आहे. 6 गाय तर 2 माणसे किरकोळ जखमी झाली आहेत. याबाबत आमदार यांनी अगोदरच पंचनामे करण्याचे आदेश दिले होते. आमदार राजेश पाडवी यांनी आज दुपारी अतिवृष्टी पावसाने 10पेक्षा जास्त खेड्यात शेतीचे व घरांचे नुकसान झालेले कुटुंबातील व्यक्तीची भेट घेऊन शासनाकडे पाठपुरावा करून मदत मिळवून देण्यात येणार आहे. तालुक्यात झालेल्या अतिवृष्टी पावसाने नुकसान झालेल्या भागात आमदार राजेश पाडवी यांनी नुकसान झालेल्या कुटुंबातील व्यक्तींची व शेतकरी यांची भेट घेतली आहे. नुकसानग्रस्त लोकांची आमदार राजेश पाडवी यांनी थेट भेट देत त्यांना नुकसानीचे बाबत आत्मीयतेने चौकशी केली आहे. यावेळी तहसीलदार दीपक गिरासे, लोकनायक जयप्रकाश नारायण, सहकारी सुतगिरणीचे चेअरमन दीपक पाटील, प्राचार्य मकरंद पाटील, अनिल भामरे, डॉक्टर किशोर पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य सुनील चव्हाण, प्रमोद ठाकरे, डॉक्टर विजय चौधरी, विनोद जैन, पंचायत समिती सदस्य गणेश पाटील, गणेश सोनवणे, कैलास मुसळदे, नवनाथ वाघ, सुभाष वाघ, डॉक्टर ऋषिकेश पाटील, योगेश पाटील, परमेश्वर सोनवणे, हिरालाल पाटील, अंबालाल पाटील, हरीश पाटील, रमाशंकर माळी, पिंटू बागुल, प्रवीण वळवी, शिवाजी चव्हाण, पवार सर, संदीप गिरासे, नायब तहसीलदार शैलेश गवते, कृषी अधिकारी काशीराम वसावे, वीज वितरण तिरुपती पाटील आदी उपस्थित होते. मंदाना, गोगापूर, जवखेडा, टुकी, ब्राह्मणपुरी, रायखेड, खेड दिगर, रायखेड, सुलवाडा, सुलतानपूर या भागात वादळी वाऱ्यासह झालेल्या अतिवृष्टी पावसाने शेतातील केळीचे तयार खांबच्या खांब जमीनदोस्त झाले. घरांची पडझड, छप्पर उडणे, जनावरांचे गोट्यातील गाय दुखापत झाली. सौर ऊर्जेवरील प्लेटा उडाल्याने हजारो रुपयांचे नुकसान झाले आहे. मंदाणे परिसरात वादळ वाऱ्यासह पाऊस झाल्याने 300हून अधिक घरांचे छप्पर उडाले आहे. काही घरांवर तसेच शेतीतील कामाकरता लावण्यात आलेले सौर ऊर्जेचे प्लेट व साहित्य उडून गेले. कवळीत येथील जयराम अभिमन पाटील यांचे गायच्या गोठ्यातील 6 गाय जखमी झाले आहेत. सुलतानपूर येथील निंबा देवराम पाटील, विश्वनाथ पाटील यांचे प्रत्येकी 10,000 केळीचे तयार झाड वादळी वाऱ्याने जमीनदोस्त झाले आहे. तोंडाशी आलेला घास परत गेल्याने शेतकरी हतबल झाले आहेत. शेतकरी व घरांची पडझड झाल्याने तहसीलदार दीपक गिरासे यांना तलाठी व तालुका कृषी विभागाने नुकसानीचे पंचनामे त्वरित करण्याचे आदेश देत नुकसानग्रस्त कुटुंबास व शेतकरी यांना शासनाकडून पाठपुरावा करीत नुकसान भरपाई मिळवून दिली जाईल, असे आमदार राजेश पाडवी यांनी म्हटले आहे. INDIA TIMES 24x7 न्यूजसाठी मनोज बिरारी यांचा स्पेशल रिपोर्ट.
2 दिवसापूर्वी शहादे तालुक्यामध्ये खेडदिगर आणि तिकडचा परिसर, सुलतानपूर, सुलवाडा असेल, कुरंगी असेल आणि भागापूर ह्या भागामध्ये वादळी वारे त्या ठिकाणी संध्याकाळच्या वेळेस आले आणि त्याच्याने काही घरांचंही मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आणि शेतामध्ये फळबागा ज्या आहेत, पपया असेल, केळी असेल, याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. त्याबद्दल आज आम्ही संपूर्ण भागाची आदरणीय बापूसाहेब असतील, मी तहसीलदार, नायब तहसीलदार साहेब आणि कृषी अधिकारी आणि तलाठी आणि ग्रामसेवक यांनी संपूर्ण शेतीचं जे काही नुकसान झालं त्याची पाहणी केली, घरांचं नुकसान झालं त्याची पाहणी केली आणि आत्ताच शासनातर्फे नवीन GR आला आहे आपत्ती व्यवस्थापनमध्ये, त्याचा आधार घेत लवकरच शेतकऱ्यांना आणि जे काही घरांचं नुकसान झालं आहे त्या नुकसान भरपाई मिळवून देण्याचा प्रयत्न करतोय. आज संपूर्ण भागाचा दौरा आम्ही त्या ठिकाणी केलेला आहे. अधिकारी सोबत होते आणि ज्यांचे पंचनामे झाले नसतील ते देखील आम्ही करायला सांगितलेले आहेत. अशा पद्धतीने संपूर्ण परिसरात जे काही नुकसान झालं आहे त्याची पाहणी आज आम्ही केलेली आहे.
आज
आता GR आला, आता GR आला आहे, आता झाला GR एक. त्याच्यामध्ये केंद्राने 75% जाहीर केलं आपत्ती व्यवस्थापनमध्ये. त्याच्यामध्ये वादळी वारे, आग आणि सायक्लोन असेल, ठीक आहे, जी ढगफुटी असेल आणि याच्यामध्ये जे काही मोडतात ते हेड दिले त्यांनी. त्याच्यामध्ये 75% सरकार, केंद्र सरकार देणार आणि 20-25% राज्य सरकार आणि ते तात्काळ दिलं गेलं पाहिजे असं केंद्राचे निर्देश. असा GR शासनाच्या आजच म्हणजे 2 तासापूर्वी GR आला आहे, तर त्याच्या आधार घेत आपण लवकर शेतकऱ्यांना आणि जे काही घरांचं नुकसान झालं त्यांना नुकसान भरपाई मिळवून देऊ.